नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. गिरीश महाजन यांना नागरिकांनी गावच्या विकासासंदर्भात प्रश्न विचारताच त्यांना चिखलातून पळ काढावा लागला आहे. गुरुवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे जळगाव जिल्ह्यातील आपल्या जामनेर मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. यावेळी तालुक्यातील एका गावात मंत्री भंडाऱ्याच्या निमित्ताने गेले होते. मात्र भंडारा आटोपल्यानंतर मंत्री गिरीश महाजन जात असताना त्यांना जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. सध्या गिरीश महाजन यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून ग्रामविकास मंत्र्यांच्या गावातच विकास रखडल्याची टीका होत आहे. या गावात नेमकी काय समस्या आहे ही जाणून घेण्यासाठी Dhadas Maharashtra न्यूजची टीम या गावात पोहोचली आणि नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेतले आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे मागील 30 वर्षापासून जामनेर विधानसभा क्षेत्रातून निवडून येत आहेत. मात्र त्यांच्या जिल्ह्यात अनेक गावांचा विकास रखडण्याचे दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तरी या गावांचा विकास होणार का आणि रखडलेले प्रश्न आणि खराब रस्ते सुधारणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
पाहिजे. हक्काचा रस्ता व्हायलाच पाहिजे. आमच्या हक्काचा रस्ता व्हायलाच पाहिजे. हक्काचा रस्ता व्हायलाच पाहिजे. हक्काचा रस्ता व्हायलाच पाहिजे.
छे, काई काम कीधो छे, हमने आय जायेर त्रास छे, रस्ता छे छे। अन एक दन मन कालेन गिरीश महाजन आया तो त्रास हेगो, लगेच गाडी बेटन निकळगो। काई बात छे, हमार टांडे सुधराण हे तो हम मतदान करिया, नहीं तो कोनी करा। बरोबर। कराल कोनी करा हम। हाँ, ये हमार केणु छे, महिला मंडळेर केणु छे, रस्ता छेनी हमने जाय आयेन, हम गटरी माईन आमचा, गटरी माईन जावचा। पूरो संडासेर पाणी माई रस्ता चालच। हाँ, येर विचार सरपंच ही करेन लगत न गिरीश महाजन भी करेन लगत, हम मतदान देवाळे कोनी।
काल मी मंत्री महोदयांना माझ्या गावाची परिस्थिती दाखवण्यासाठी स्वतः बाईकवर बसून गिरीश भाऊ स्वतः आमची गावाची परिस्थिती बघितलं आणि स्वतः बघितल्यानंतर त्यांना एक दिवशी किती त्रास झाला याचा त्यांना माहिती आहे. आणि आमचे लोक, महिला, लहान मुलं, शाळेतले पोरं यांना किती त्रास होतो हे त्यांना माहिती नाही. आणि वरतून तर निधी येतेच आहे, पण आमचं एवढं प्रश्न आहे की जे खालचे लोक आहे ते सगळं निधी हडपून घेता आणि जे काही गावाचं काम असेल तर ते मंजुरात होतात आणि हे लोक काम करत नाही. इकडचे काम तिकडे आणि कोणत्याही सदस्याला न विचारता मनमानी चालवता आणि सगळे गावाचे ग्रामपंचायत सदस्य हे स्वतःहून राजीनामा देता आणि हे काही कामं करत नाही.
नेमकी आता सध्या काय अडचण आहे आणि रस्ता पूर्ण नाही झाला तर काय मागणी राहील तुमची?
आमचे गावाचे रस्ते पूर्ण नाही झाले तर आम्ही पुढच्या मतदारसंघाला आम्ही मतदान बहिष्कार करणार आहोत.
ठीक.